यानंतर एका महत्वाच्या बातमीकडे आपण जातोय मराठा आरक्षण प्रकरणी संभाजीराजांनी सगळ्या खासदारांची महत्वाची बैठक बोलावलेली आहे असं कळतंय नितीन गडकरी सुद्धा याच्यामध्ये उपस्थित राहू शकतात सध्याची एक महत्वाची बातमी आपण बघतोय नितीन गडकरी शरद पवार नारायण राणे यांना निमंत्रण दिले गेले दिलं गेलेलं आहे आणि संभाजीराजे यांनी ही सगळ्या खासदारांची बैठक बोलावली आहे मराठा आरक्षणासंदर्भातली ही बैठक असेल आणखी आपण घेऊया आपल्याशी जोडले गेले शिवाजी नेमका संभाजीराजांनी या बैठकीचं निमंत्रण दिलंय राज्यसभेतील आणि लोकसभेतील जे सर्व खासदार आहेत सर्व पक्षीय खासदार त्यांना संभाजीराजे यांनी निमंत्रण दिलेलं आहे आणि या निमंत्रणामध्ये आता सर्व जे सन्माननीय नेते आहेत महाराष्ट्रातील सर्व नेत्यांना निमंत्रण दिल्यानं आता हे नेते उपस्थित राहणार की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की सातत्यानं राज्य सरकार असं सांगत आहे की हा प्रश्न राज्यातून सोडला जाईल केंद्रातील काही नेते बोलतात मात्र मराठा आरक्षणाचा कलश हा केंद्रातूनच येणार असं सातत्यानं जे काय बोललं जात आहे ते विरोधक म्हणत आहेत त्या संभाजी संभाजीराजे आता पाऊल टाकताना पाहायला मिळत आहेत आणि अठरा डिसेंबरला ही, ही या संदर्भात बैठक होणार आहे संध्याकाळी पाच वाजता ही बैठक होणार आहे आणि मराठा समाजाचा प्रश्न हा केंद्रातून सोडवला जाऊ शकतो त्याचबरोबर राज्यातून त्याचा रेटा असणारच आहे मात्र केंद्राने देखील त्याला मदत करणं गरजेचं आहे केंद्र सरकार मराठा आरक्षणाच्या निश्चित शिवाजी याच दृष्टीनं संभाजीराजांनी उचललेलं हे पाऊल आहे असं दिसत धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या तपशिला